एका ओजस्वी आणि तेजस्वी परंपरेमध्ये नारायणगडाचे आद्य प्रवर्तक संस्थापक पूज्य नगर नारायण महाराजांच्या पुण्यतिथीच्या अवचित्य साधून या परंपरेमध्ये पूज्य नगर नारायण महाराजांपासून परमपूज्य गुरुवर्य शिवाजी बाबांपर्यंत सकल संतांना साष्टांग धन्यवध करतो आज माझ्या जीवनातील एक पुनर्जन्म अशा प्रकारचा झालेला आहे म्हणून आज उत्तर अधिकारी श्री क्षेत्र नारायणगड संस्थान एक ओजस्वी तेजस्वी सगळ्या क्षेत्रात का काम असलेलं नारायणगड त्याचा उत्तराधिकारी म्हणून मला हा मान गुरुवरे बाबांनी विश्वस्त मंडळींनी आणि भक्तजनांनी दिला प्रथम तर तुमचा सगळ्यांचा मी आभारी खर तर मला काहीच बोलता येत नाही माझं ऊर भरून आलेलं आहे हात थरथर कापायला लागलेले तिथं मूल कोणती मंडळी सगळी बसलेली आहे काय बोलावं एकच वाक्य सांगतो काहीतरी पूर्वजन्मीचं संचित अशा प्रकारचं असेल आणि माझ्या जीवनामध्ये परमपूज्य गुरुवर्य बाबांची सेवा गेल्या वयाचा मी सोळाव्या वर्षाला असताना म्हणजे मी गावीला असल्यापासून गुरुवारी बाबांच्या करंगळीला धरून परमार्थाची सुरुवात केली आणि त्यांच्याच मार्गदर्शनानं त्यांची सेवा करत राहिलो नगद नारायण महाराजांची सेवा त्यांच्याच निमित्तानं मला घडली म्हणून हा योग माझ्या जीवनात अशा प्रकारच येत आहे तर जीवनामध्ये एकही शब्द मी त्यांचा कधी पडू देत नाही पडू दिलेला नाही आणि भविष्यात सुद्धा जोपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा थेंब आहे माझ्या शरीरात श्वास चालतो तोपर्यंत गुरुवरे बाबांचा एकही शब्द मी कधी पडू देणार नाही हो फार मोठी जबाबदारी खर तर ही जबाबदारी सामान्य नाही त्याच्याही अगोदर मला गुरुवरे बाबांनी संस्थांवरती संस्थानला गादीवरती बसवलं असा सगळा झाला आणि प्रामाणिकपणे बाबांची सेवा माझ्याकडून गेली बारा वर्षात घडली म्हणून हा योग अशा प्रकारचा आहे म्हणून सगळा समाज आमची विश्वस्त मंडळी काळकरी मंडळी महाराज मंडळी उपस्थित बोधले महाराज लक्ष्मण बाबा सत्यवान महाराज आणि बाबांचे बालपणापासून मित्र असलेले ज्यांना बाबा इतकंच मी मानतो त्यांचे मधुकर बाबा म्हणून तुमच्या सगळ्यांच नमस्तक होतो आणि एकच शब्द घेतो बोलण्यासारखं भरपूर आहे पण आज बोलायची माझी ती कुवत नाही माझी ती डेरिंग होत नाही म्हणून तुमच्या समाजाच्या विश्वस्त मंडळीच्या आणि गुरुवारी बाबा आणि पूजनी महाराज मंडळींच्या साक्षात एकच शब्द देतो माझ्या जीवनामध्ये कोणाचाही कधी द्वेष मी करणार नाही सगळ्याला समता देण्याचा प्रयत्न करी सगळ्यांच्या बरोबर सारखं वागण्याचा प्रयत्न करी आणि हुकून चुकून माझ्याकडून काही चुका अवगत घडल्या तर हक्कानं समाज म्हणून भक्त म्हणून काळकरी महाराज म्हणून विश्वस्त म्हणून आणि गुरुवारी म्हणून तुम्ही हक्कानं मला सांगा त्याच्यामध्ये मी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करीन निश्चितच असेच आशीर्वाद नारायण महाराजांचे माझ्यावरती राहावे गुरुवारी बाबांची कृपा माझ्यावरती राहावी ज्ञानोबा रा विचारलं या संसार सागरातून करून जाण्यासाठी तुम्ही काय केलं तर ज्ञानोबा असताना सांगितलं ज्ञान देव म्हणे गुरुचा मेदास नेने साधना साम काही रामकृष्ण आहे नदी पूर्ण दिली देवे, नगद या ठिकाणी महान भगवत भगत भक्त नगद नारायण महाराजांच्या दरबारामध्ये हि नगद नारायण पुण्यस्मरण चाललेलं आहे या ठिकाणी सर्व भक्तगण मंडळ सर्व विश्वस्त मंडळ आणि आमचे सर्व संत महंत आमच्या मराठवाड्याचे अध्यक्ष यांना मिनिट वेळ नसतो परंतु हा दिल्याबरोबर हो मानणारी अशी शक्ती आमचे बुद्धे महाराज बाबाच्या काळात सुद्धा आम्हाला त्यांनीच सहकार्य केलं मेंगडे महाराज असतील बोद्धे महाराज असतील पण आम्ही हयात या नारायणाच्या गादीवर बसल्यानंतर काहीच कळत नाही कोणाकडे जावा कोणी आपल्याला सहकार्य केलं ते आता म्हणतात लग्नात करायचे असते लग्न लागलं की ते नवरावंद होती पण हे न जाता सोडा या नगद नारायणाला नतमस्तक ना होऊन माझ्या जीवनातला विकास आणि गुरुवरे महंत महादेव बाबांचा आशीर्वाद या आशीर्वादाची ताकद काय आहे या नारायणगडचा आणि परिसराचा विकास ही नगद नारायणाची ताकद <प्राँगा> आहे आमच्या हयातीमध्ये आमच्या संतांनी म्हणावं लाडकी लेखनी संतांची या समाजाने मला एवढा मोठा आशीर्वाद देऊन उचललेला आहे ट्रस्ट मंडळाने सुद्धा मला असं विचारलं नाही की दोन रुपये आणता कुठून कशाला विचारतील वर्षाला पाच कोटी येते हे कुणकुण येते अजून शासनाचा उपाय नाही ह्या गरीब माझ्या समाजाचा हा दोन रुपयाचा विकास आहे मग आळंदी असत पंढरपूर असत नारायणगड असत आणि हा विकास आतापर्यंत जसा मोठा समुद्र पार करून जाण्यासाठी किती सायास करावे लागतात गुडलं नदी गेलं पण या सायास नदीतून पूर वरंद असताना किती त्रास होत असतो हे महाराज मन नाही समाजात वागणं तितकं खरं नाही हे काच्याचं आहे आमचं कवास तडा जाईल पण नगर नारायणाचा आशीर्वाद आणि गुरुवरी म्हणतं महादेव बाबांचा आशीर्वाद अशी ताकद तयार झाली शब्द टाकील तो समाजाने धिल्लेला आहे आम्ही जी मनात आणू ते आम्ही आतापर्यंत काम पूर्ण केलेलं के आहे पूर्ण केलेलं आहे सो पहिलंय ट्रस्टीशी समाजाशी ट्रस्टीशी आमच्या पाठीशी समाजाचा डेटा आहे आणि म्हणून असे पुष्कळ मंडळी आहेत सहकार्य करणारी आम्हाला आधार देणारी नगर नारायणाची शक्ती आहे आणि म्हणून आता बोलण्यासारखं पुष्कळ आहे ही परंपरा नारायणगडाची परंपरा गुरु शिष्य परंपरा आहे ही गुरु शिष्य परंपरा आणि बाबा गेल्यानंतर त्यांनी काही देऊन ठेवलं नव्हतं पण मनात ठेवलं होतं समाजाला सांगितलं हे आमचे महंत शिवाजी महाराज या नारायणगडाचे वारस ही गुरु शिष्य परंपरा आमच्या पट्टशिष्य गुरु शिष्य परंपरा ही आहे आणि म्हणून या ठिकाणी आमच्या माणिक बाबांनी सुद्धा शिष्य केला गुरुवरे म्हणतं महादेव बाबा ही गुरु शिष्य परंपरा मग त्यांचा परमार्थातला संबंध आहे नाते संबंध आहे हे आता नातेसंबंध पुढे आलाय नातेसंबंध हा आम्ही पहिलाच पेटीला आहे नाते संबंध नाही हा गुरु शिष्य परंपरा आहे गुरुजींची परंपरा ही आमच्या वारकरी संप्रदायाची रीत आहे ही आमच्या वारकरी संप्रदायाची पद्धत आहे आणि म्हणून आज घोषित केलेला आहे महंत आमचे वारस संभाजी महाराज हे मी स्वत घोषित केलेलं आहे दोन दिवस आमच्या ट्रस्ट मंडळाची मीटिंग झाली त्याने मोकळं सांगितलं महाराज तुमच्या मनात असेल की आमच्या आम्ही तुमच्या पाठीशी आहे काय काय लिहायचं तुम्हाला लिहा आम्ही डोळे झाकून सह्या चालत झालेले आहेत आणि म्हणून ही परंपरा चालावी चालत आलेली आहे आणि चालवली पाहिजे त्या समाजासमोर नगद नारायणा संभाजी महाराजाला आव्हान करतो आम्ही जशी ही धुरा सांभाळी आम्ही जसे हे अनेक समाजाशी एक रूप राहिलो मग तशीच धुरा आपण सुद्धा सांभाळली पाहिजे या पावलावर पाऊल ठेवून आपण लगत नारायणाची सेवा केली पाहिजे हे समाजासमोर त्यांना आव्हान करत आहोत शब्द टाकला तर ना नाही एवढी मोठी गर्दी महिन्याला असती पण कोणाचे दोन रुपये जात नाही त्याला कारण हे आमचे जाधव सरपंच नारायणगडाची जोडा त्यांच्या खांद्यावर टाकली आणि त्यांनी उघड सांगितलं काही झालं तर मी जबाबदार मी जबाबदार असं प्रत्येकाने जबाबदारीच जर पालन केलं ज्याने त्याने वाट्याला आलेल्या कर्माचं पालन केलं जबाबदारीचं पालन केलं तर रामराज्य होण्यासाठी वेळ लागणार नाही वेळ लागणार नाही म्हणून नारायणगड हा सर्व जाती धर्माचा गड आहे सर्व जाती धर्माला घेऊन चालणार हा नारायणगडची परंपरा आहे आणि म्हणून अशीच ही परंपरा सर्व जाती धर्माची परंपरा घेऊन जाणार आहे पुढच्या काळात सुद्धा प्रत्येक जण म्हटलं पाहिजे नारायणगड माझा आहे आणि मी नारायणगडाचा आहे आणि <स्थाँगा> म्हणून ही भूमिका कायम स्वरूपाने व्हावी की नगर नारायणाला प्रार्थना प्रार्थना आणि उत्तराधिकाराने सुद्धा हे सांभाळलं पाहिजे सर्व जाती धर्माला घेऊन चढलं पाहिजे गड माझ्या प्रत्येकाने म्हटलं पाहिजे आणि जो सेवा केली तर नगर नारायणाची सेवा इतका आशीर्वाद मोठा आहे इतका मोठा आहे माझ्या अंतकरणाला माहीत आहे माझ्या अंतकरणाला नगर नारायणाची एक निर्मळ सेवा आणि एक निष्ठेची जर ठेवली तर नगर नारायण बाबा काय करेल ते आम्ही करणारे नाही हिता वाक्यच तापलेला आहे आपण चिंता टाकायची पसलीच पत्नी एक एका वर्षाला आम्ही पाच कोटीचं काम करतो ट्रस्ट मंडळावर विचार त्यांच्यासमोर गेल्या वर्षी शाळेचं आणि गाळाचं पाच कोटीच काम केलं आता पंधर पाच कोटीचं काम चालू आहे उद्या पैशांचं पाच कोटीचं काम चालू आहे तुम्ही मला हे काय सापडत काय ही लगाच नारायणाची ताकद आहे आम्हाला सुद्धा कळा ना ही पैसा येतोय कुठून भाऊ तुमचा जसा घेरा थापलेला घे तशी आमची नगद नारायणाची शक्ती आज सुद्धा आम्ही इथं स्मरून सांगतो काम चालू केलं तर आज सुद्धा एक भांडवले मी तुम्हाला नाही सांगत सम हरी सांगतो सांग तिथं केलं की उकरायचं आज सुद्धा आम्ही पाच कोटीचं काम पैठणचं करू शकतो करू शकतो करू शकतो आणि म्हणून आजच्या दिवसाला नाही आनंदाशी जोडा माझं वय झालेलं आहे माझी मला कळत आहे की, की आता आपण काहीतरी सुधारणा केली पाहिजे आम्ही तिथे फाडून बसलो गाडीची वाट पाहतो कधी गाडी येते कधी गाडी येते पूर्वीचे महाराज असे होते की केले लिहून आणि समाजाचे भांडण लावायचे आताचे महाराज हाय असतील वारस अधिकारी करतात प्रत्येक सौ संत बाबा महाराजांनी तेरा वर्ष झाले वारूस मग झाला च्या हातात देण्यापेक्षा त्याला राखून घेतलं पाहिजे त्यांनी काम केलं पाहिजे तो कशा अधिकाराचा आहे पाहिलं पाहिजे अरे बाप्पा संपत्ती कमवतात पण मुंडा कसा लागतो हे सुद्धा पाहिलं पाहिजे पुरा सामान तितका सोप नाही लांबून दिसतो नारायणगडचा महाराज तरी अंत करणारा नाही रोज आम्ही एक एक वाजेपर्यंत झोप येतो डोकं धरून बसतो आता हे उद्याचा प्रश्न आला अनेक प्रश्न आहे की सोडायचा कसा डोक्यात येतात पण आपोआप प्रश्न सुटतात असे लाख प्रश्न सुटलेले आहे आणि शेवटचा हा वारसाचा प्रश्न सुटला आता ही जाहिरात महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि म्हणून यांनी सुद्धा या वारसाने असं समजू नये की ऐकलं जाता या धनावर बसतो नाही नाही पुढचं कर्तृत्व करा पुढचं काय आहे ते करा सेवा करा समाजाशी एक रूप राहा कष्टमंडळाशी एक रूप राहा आणि सर्वाला मी माझेपणा सोडून सर्वाला सर्व समाजाची माझे म्हणून ही क्रिया धारण करा नगर नारायणाची शक्ती काय आहे या अंतकरणाला करणाला माहीत आणि सेवा करणारा माहीत झालेली शिवा नगत नारायणाच्या आज आदरणीय महाराज तुम्हाला कोटी कोटी महाराजांनी सांगितलं आपल्या पश्चात काही चिठ्ठी घेऊन जिली पुढे अडचणी निर्माण होतात पण आता नवीन महाराष्ट्रातल्या सगळ्या अभिने महाराजांनी नवीन आपल्या वेळात मुक्तीचा भोगोमुक्तीचा म्हणून महाराजाला कोटी कोटी प्रमाण आम्ही तर आमच्या पत्नीच वय तेरा वर्ष होत त्याच वेळेला आणि ते चाललेलं आहे आता एक प्रश्न आहे महाराज नाते संबंध जरी असला तरी पात्रता असल्याशिवाय नाते संबंधाला महाराजांनी महत्व दिलेलं नाही निवड नात्यातून नाही निवड पात्रतेतून आहे आणि दुसरी गोष्ट आहे ज्या दिवशी गुरुची दीक्षा होते बोलता बोलता संभाजी महाराज म्हटले आज माझा नवा जन्म झाला त्याच कारण ज्या दिवशी गुरुकून दीक्षा होते त्यावेळेला गुरु आपली आई वडील असतात हा मोठा पुरावा मुक्ताबाई आठ वर्षाचा चौदा वर्षाचे होते, होते। पण मुक्ताबाईने चांगदेवाला उद्देश केला चांगदेव म्हटले चांगदेव म्हणे आजी जन्म आलो आणि गुरु झालो मुक्ताईचा तसे संभाजी म्हणे आज जन्म आलो आणि गुरुपुत्र झालो शिवाजी महाराजांचा म्हणून आजपासून शिवाजी महाराज संभाजी महाराजांचं नाव काय राहील हरिभक्तीपराय संभाजी महाराज गुरु हरिभक्तीपराय शिवाजी महाराज असं नामकरण महाराजांचे होत आहे आणि दुसरी गोष्ट संभाजी महाराजांच्या आई या ठिकाणी आलेल्या मी विचारलं आई कुठे आई आहेत ना इकडे महाराजांच्या आई आलेल्या आहेत आज आपल्या पोटचा गोळा आज नारायण नारायणगडाच्या गादीला समर्पण केलेला आहे त्या मातेला सर्वजण प्रणाम मुलगा उद्या पांडुरंगाने विचारला आई आहे काही त्याचं सांगत असेल मला पुत्रचा गुंडा जो या नारायणगडाचा फडकवी झेंडा या आईला देखील कोटी कोटी प्रणाम करू मातोश्रीला हार घालून या ठिकाणी वंदन करू महाराज आपण हे खूप मोठ संपूर्ण महाराष्ट्राला आदर्श आपला असा वाटलेला आहे की प्रत्येकाने आपला उत्तराधिकारी नेमून त्यांच्या हातून हे पुढचं कार्यक्रम घेतलं पाहिजे आम्हाला पण दर्शन घेऊया ठीक ठीक आणि मीडियाच्या लोकांना मी धन्यवाद देतो बर का जाधव साहेब ही बातमी नारायणगडाची देशाच्या धन्यवाद रामकृष्ण विष्णू देशेश्वर गणत नारायण महाराजांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आदरणीय प्रमुख महंत गुरुवर्य शिवाजी बाबांच्या आशीर्वादाने आज नारायणगड या ठिकाणी संभाजी महाराजांची घोषणा घोषणाबाबांनी केली त्याबद्दल लोकटाई महाराज संस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहे दुसरी महत्वाची गोष्ट असेल सगळ्यांनी उत्तराधिकारी जाहीर करायला लागले बऱ्या दिवसापूर्वी उत्तराधिकारी जाहीर केले शिवाजी बाबांनी आज उत्तराधिकारी जाहीर केलेले आणि आमच्या घटनेची तिची तरतूद आहे भकटसाहेब महाराजांनी घटना नेली ज्यावेळेला उत्तराधिकारी नेमला जाईतो नेमको जात असला पाहिजे अन्न असला तर बारा गाव त्या ठिकाणी दिलेत त्या गावचा असला पाहिजे त्या गावचा जर नसेल बारा गावचा पुन्हा जिल्ह्यात असला पाहिजे जिल्ह्यात जिल्ह्यातला नसला तो महाराष्ट्राला आणि शिकलो आम्ही कुणालाच नाही बाबा गेल्यानंतर माहिती झालं आणि पुन्हा ट्रस्टीची नियुक्ती करत असताना ट्रस्ट मंडळी मला लागले ठराव घ्या लवकर लिहा मग करा ते करा मी म्हटलं माझा अधिक तुल तो बघा आणि जर बाबाने लिहून ठेवलं जरी असं माझ्याकडे कर्तृत्व जर नसेल मला गोष्ट घेऊ नका कार्य जे आहे ते पाहिलं आणि निश्चितच संभाजी महाराजांना उत्तराधिकारी केलेले आम्हाला खूप मोठा स्वाभिमान आणि आनंद वाटतो आमचं परम भाग्य आहे की स्वामी महाराजांची व्यंकटस्वामी महाराजांची मालिक बाबा अतिशय प्रेम स्वामी महाराजांनी दोन माणसं जीवन केले गोटी गप्पूरला जयराम गुरव म्हणून आणि निंगुरला आसार पाटील माणसं जिवंत केले माणिक बाबांना कळालं माणिक बाबा घुड्याचा टांगा घेऊन तिथे निंदूर लागले स्वामी महाराजांनी दर्शन घेतलं ते म्हणजे दर्शन घेऊ नका येथे नाही उडू आले अवतार हे म्हणून जीव किती तुम्ही सृष्टीच्या विरोधात काम करायला लागलात म्हणजे मेलेली माणसं जीवन करायला लागला आजपासून मी तुम्हाला बोलणार नाही माणिक बाबाने सांगितलं स्वामी महाराज शपथ व्हा आजपासून मी मेलेला मनुष्य उठवणार नाही भावाने साष्टांग नमन करता कोणी स्वामी महाराजांनी आणि महंत आपले माणिक बाबा यांची आज्ञाशी संबंध मानली आणि पुन्हा मात्र मेलेले माणूस त्यांनी जे जिवंत केलं नाही त्या दोघांचा अतिशय प्रेम आमचे गुरु सुदाम बाबा आणि महंत माधे बाबा यांचा अतिशय प्रेम आणि आता आमचं प्रेम तर सगळ्यात माझ्या जीवनामध्ये सांगू बोदले महाराजांनी शिवाजी बाबा खऱ्या अर्थानं या लोकांच्या माध्यमातून कधी आम्हाला होऊ दिली नाही कीर्तन झाल्यावर बाबा म्हणत असतात येतो गाडीतो ये आधी गाडी बसा तुमचा बरोबर सांगतो नाही महागाई येतो एवढं प्रेम दिलं गुरुजी महादेव बाबानी प्रेम दिलं बाबांनी प्रेम दिलं आणि बाबांचा सुद्धा उत्तराधिकारी जेव्हा झाले तेव्हा तो सोहळा या डोळ्याने पाहण्याचा योग आला बोधे महाराज आदरणीय संभाजी महाराज यांचा देखील उत्तराधिकारी कार्यक्रम जो आहे तो पाहण्याचा योग माझ्या जीवनामध्ये अरिचे आपले देव आहेत एक ठिकाणी मटाधिक असले ते नवत नाही बघतो तुम्हाला महाराज आले राक्षस बोलचे महाराज आले मी म्हणलं महाराज इकडे कुठं यांना ते म्हणजे असं असं मटाधिक म्हणलं ते मठाधिपती झालेत म्हणलं तुम्ही काय करू नका त्यांना पूजेला बसवा ते म्हणजे पूजेला माईक मी घेतला आणि सांगितलं मठाधिपती सोहळा झालेला आहे गजर झाला मठाधिपती फक्त आता मला विचारू नका कोणता प्रश्न येतो कीर्तन झाल्यावर किंवा माझं बोलणं झालं मी एकांत सांगतो कारण मीडिया समोरच का तरी पण भाऊदेव महाराज ज्या ज्या वेळेला असे प्रश्न झाले त्याच्या खूप मोठं तुम्हाला सांगतो बाबा सांगतील आम्ही सांगतो त्या पद्धतीने त्यांनी केलं मी एकत्र श्रीवंत होत त्याप्रमाणे जिजाऊ महासाहेबांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजानं महाराष्ट्राला तोरण बांधलं स्वराज्याचं आणि पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर ते रक्षण करण्याचं आणि त्याचा वाढवा करण्याचं काम धर्मवीर संभाजी महाराजांनी केलं त्या पद्धतीने हे सगळं वैभव बाबांनी शिवाजी बाबांनी उभं केलं आणि याच्यामध्ये मानाचा तुरा ठेवण्याचं काम आणि हे कार्य जे आहे वर वाढवण्याचं आणि जे आहे संपूर्ण नारायण विश्वास